थोडं तुझं थोडं माझं मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की आता तेजस जो असतो तो वडाची पूजा करायला आलेला असताना इकडे सगळीच जण चकित होतात. तर आता तेजसची बहीण देखील तेजसला विचारते, दादा तू इथे काय करतोयस? त्यावर सगळ्या बायका तेजसकडे पाहत राहतात. तेजस म्हणतो की आता लकी चॅम्पच्या नावाने मी ही पूजा करायला आलेलो आहे. त्याच वेळेला आता सगळ्या बायका तेजसला नावं ठेवू लागतात आणि म्हणतात, हे काही पुरुषांचं काम आहे का? हे काम पुरुष नाही तर हे काम स्त्रियांचं आहे, स्त्रिया वडाची पूजा करतात. त्याच वेळेला आता त्यांना चोख उत्तर देत तेजस म्हणत असतो की मला माहिती आहे ही स्त्रियांची पूजा असते, पण हे जे काही आहे ते नवरा बायकोनी दोघांनी मिळून निभावलं तर त्यांचं नातं हे कायमस्वरूपी टिकतं आणि म्हणूनच मला ही वडाची पूजा करायची आहे. लकी चॅम्प आला नाही म्हणून काय झालं, मला ही वडाची पूजा त्यांच्यासाठी करायची आहे, असं देखील त्यांना तो उत्तर देतो आणि वडाची पूजा करून वडाला 7 फेरे मारू लागतो. तर तुम्हाला अनोखा हा वटपौर्णिमेचा भाग कसा वाटतो हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.